नमस्कार, निकिताज फूड कॉर्नरमध्ये मी निकिता तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण डाळ न वाटता पुरणपोळी बनवणार आहोत किंवा चाळण यंत्रामध्ये न चाळता. तर तुम्ही बघू शकता तरीसुद्धा आपली पुरणपोळी खूप छान झालेली आहे, अगदी परफेक्ट अशी टम फुगत आहे आणि किनारींपर्यंत पुरणसुद्धा खूप छान पोहोचून छान फुगत आहे. तर तुम्हाला रेसिपी नक्कीच आवडेल, तुम्ही नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर सुरुवातीला आपण डाळ शिजायला घालणार आहोत. मी इथे 2 वाट्या चणा डाळ गरम पाणी घालून शिजायला घालत आहे. चणा डाळीमध्ये गरम पाणी घातल्याने ते पटकन शिजते आणि एवढाच वरती मी पाणी घातलेलं आहे, जेमतेम 2.5 ते 3 ग्लास पाणी वरती घालायचे, कारण ही डाळ फुगून डबल होत असते. नंतर कुकर गॅसवर ठेवायचा आणि 5 ते 6 मिनिटांनंतर उकळायला लागल्यानंतर अशा प्रकारे थोडासा वरती फेस यायला लागतो, तो काढायचा. म्हणजे मग कुकरचं झाकण लावलं तरी डाळ ओव्हरफ्लो होत नाही किंवा उतू जात नाही. आणि हे उकळायला लागल्यानंतर याचं झाकण लावायचं, म्हणजे आहे असा कुकर राहतो स्वच्छ, खराब होत नाही आणि हे मिश्रणसुद्धा ओव्हरफ्लो होत नाही. नंतर आपण कणिक मळणार आहोत. कणिक मळण्यासाठी अर्धा ग्लास पाणी घालून त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे, म्हणजे मग पुरणपोळीला छान असा कलर येतो. आणि नंतर इथे मी 2 वाट्या पीठ मळून घेणार आहे. तर सुरुवातीला फक्त हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं 2 ते 3 मिनिटात आणि नंतर पुन्हा अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालून ही कणिक अशीच आपण भिजत ठेवणार आहोत. तर हे झाकून आता साईडला ठेवून द्यायचे. 20 ते 25 मिनिटात अतिशय छान अशी कणिक भिजते आपली, तोपर्यंत आपण दुसरी कामं करू शकतो. डाळ आत्ता चांगली शिजलेली आहे, अगदी मऊसूत अशी. तर चाळणीमध्ये काढून त्याच्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे नितळून घ्यायचे आणि मग एक मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये ही डाळ आपण घालून बारीक करणार आहोत. आणि मिक्सरमध्ये डाळ बारीक करून सुद्धा अतिशय छान अशी पुरणपोळी तयार होते. तुम्ही बघू शकता अगदी किनारींपर्यंत ती फुगते सुद्धा आणि कितीही पुरण भरलं तरी पुरण अजिबात बाहेर येत नाही. तर फक्त सुरुवातीला फिरवून घ्यायचं आणि नंतर साईडला राहिलेली जी डाळ आहे ती मध्ये घेऊन पुन्हा एकदा फिरवायचं. आणि जर ही प्रोसेस तुम्हाला अवघड वाटत असेल तर फक्त डाळ तुम्ही चाळण यंत्रामध्ये चाळून घेऊ शकता आणि नंतर त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून आपण परतून घेऊ शकतो. मी इथे 2 वाट्या चणा डाळीला 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. आमच्याकडे गोड पुरणपोळी आवडते, त्याच्यामुळे मी जेवढी डाळ घेतली तेवढाच गूळ इथे घेतलेला आहे. नंतर 1 चमचा सुंठ पावडर आणि 1 चमचा विलायची पावडर घेतलेली आहे.
आणि हे सर्व आपण कढईमध्ये घालून घेणार आहोत. सुंठ पावडर आणि विलायची पावडर हे चांगलं मिक्स करून घेतलं सुरुवातीला आणि नंतर गॅसवर आपण कढई ठेवून हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर अतिशय कमी वेळात हे पुरण आपलं परतून होतं, फार काही वेळ लागत नाही, कारण याला अजिबात पाणी सुटत नाही किंवा हे पातळ होत नाही जास्त. पटकन डाळ आपली परतून होते. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. जर आपण डाळ परतायला लागलो तर 20 ते 25 मिनिटं नक्कीच जातात आपलं पुरण परतायला, परंतु जर असं केलं तर तुमच्या अगदी 10 मिनिटात पुरण तयार होतं आणि वेळेच्या अगोदर तुमचा पुरणपोळीचा स्वयंपाक होऊन सर्वजण तुमचे नक्कीच कौतुक करतील. आणि पुरणपोळीसुद्धा अतिशय छान होते, अप्रतिम अशी. तर पुरण चांगलं तयार झालेलं आहे. आता हे थोडंसं थंड होऊन द्यायचं. पुरण तयार झालं हे चेक करण्यासाठी आपण ज्या उलथण्याने पुरण बनवतो ते उलथाणे याच्यामध्ये अशा प्रकारे उभा राहतंय का ते पाहायचं, म्हणजे आपलं पुरण तयार झालेलं असतं. तर कणिक चांगली भिजलेली आहे. आता हे शिल्लक राहिलेलं पाणी जे आहे ते पहिल्यांदा काढून घ्यायचं आणि काढल्यानंतर ही कणिक चांगली आपल्याला मळून घ्यायची. मी 2 ते 3 मिनटं मळून घेतली आणि नंतर याला तेल लावून पुन्हा एकदा थोडीशी मळून घ्यायची, म्हणजे अतिशय मऊसूत अशी कणिक आपली तयार होते. परफेक्ट, खूप मऊसूत कणिक तयार झाली, अगदी बबल यायला लागले, तुम्ही बघू शकता. असे बबल आल्यानंतर पुरणपोळी खूप छान फुगते, कारण कणिक खूप छान भिजलेली असते. तर सुरुवातीला एक गोळा घ्यायचा. तुम्ही बघू शकता खूप छोटा कणकेचा गोळा घेतला आहे आणि अगदी डबल पुरण घेतलेला आहे, तरीसुद्धा पुरणपोळी कुठेही फुटत नाही, कितीही पुरण भरलं तरी. आणि वाटी करून त्याच्यामध्ये पुरण अशा प्रकारे प्रेस करून करून भरून घ्यायचे. परफेक्ट. आणि नंतर हे बंद करून घ्यायचे आणि हे थोडंसंच वर थोडीशीच कणिक शिल्लक होती त्याच्यामुळे तिथेच चिटकवून घ्यायची. जर जास्त शिल्लक राहिली तर मग काढायची. नंतर हे पुरण थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं आणि मग लाटायची पोळी, म्हणजे मग काय होतं, सर्व साईडला किनारीपर्यंत पुरण पोहोचतं. आणि अगदी अलगद अशी फिरवून फिरवून पोळी लाटून घ्यायची. आता आपण याच्यामध्ये पुरण खूप भरलेलं आहे त्याच्यामुळे थोडंसं पीठही लावून घ्यायचं, म्हणजे मग पोळी छान फिरते लाटताना आणि त्याच्यामुळे पोळी फुगतेसुद्धा छान.
नंतर तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा चांगला गरम झालेला आहे. एकदा हाताने चेक करून पाहायचं हवं तर. हाताला वाफ लागल्यावर चांगला तवा गरम झालेला असतो. आणि पोळी तव्यावर टाकल्यानंतर अशा प्रकारे बबल यायला लागले की सुरुवातीला हातानेच अशा प्रकारे पलटी करून घ्यायची. पहिल्यांदा अजिबात उलथाणे लावायचे नाही पोळीला, त्याच्यामुळे पोळी चांगली फुगते. हातानेच उलटून घेतल्यावर उलथण्याला पोळी चिकटण्याची जास्त शक्यता असते. आणि नंतर तुपाची धार सोडायची आणि तुम्ही बघू शकता अगदी खूप फुगत आहे पोळी आणि परफेक्ट अशी पुरणपोळी आपली तयार झाली अगदी कमी वेळात. नंतर दोन्ही साईडनी चांगली आपण शेकून घेणार आहोत. आणि नंतर चाळण किंवा जाळी घ्यायची, त्याच्यावर रुमाल ठेवायचा आणि मग पोळी ठेवायची, म्हणजे पोळ्या घामजणार नाहीत किंवा ओल्यासुद्धा होत नाहीत. आणि ज्यांची पोळी फुटते किंवा फुगत नाही जास्त त्यांनी ही ट्रिक नक्की यूज करा. पुरण वाटीमध्ये भरल्यानंतर थोडंसं वरून पीठ लावा, म्हणजे मग थोडासा गॅप तयार होतो आणि मग पोळी चांगली फुगते आणि फुटतसुद्धा नाही. अलगद अशी ही पण पोळी आपण छान लाटून घेणार आहोत. थोडेसे बबल यायला लागल्यानंतर पलटून घ्यायची. नंतर तुपाची धार सोडायची. तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल तर नक्कीच निकिताज फूड कॉर्नरला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फॅमिलीसोबत मित्रांसोबत शेअर करा. परफेक्ट. ही पुरणपोळीसुद्धा आपली खूप छान झालेली आहे. अगदी सर्वच पुरणपोळ्या खूप छान फुगतात आणि खूप छान होतात, त्याही वेळेच्या अगोदर. खूप कमी वेळात आपला पुरणपोळीचा स्वयंपाक तयार होतो, कारण जी पुरण बनवण्याची लेंदी प्रोसेस आहे तीच आपण स्किप केलेली आहे. तर ही तिसरी पोळी मी लाटलेली दाखवली नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. ही सुद्धा पोळी तुम्ही बघू शकता खूप छान अशी फुगलेली आहे.
आणि अगदी नवशिकेसुद्धा ही पुरणपोळीची रेसिपी ट्राय करू शकतात, कारण ही रेसिपी खूप सोपी आहे. आणि सर्वच पुरणपोळ्या खूप छान फुगतात, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ जर आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि निकिताज फूड कॉर्नरला सबस्क्राईब करा. अतिशय छान अशा आपल्या पुरणपोळ्या मौसूद तयार झालेल्या आहेत. आणि मी कटाच्या आमटीची रेसिपीसुद्धा या अगोदर अपलोड केलेली आहे, पाहिली नसेल तर नक्की पहा, तुम्हाला तीसुद्धा रेसिपी नक्कीच आवडेल. आणि मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंकसुद्धा देईल. परफेक्ट. तर आपली पुरणपोळीची थाळी रेडी झाली आहे. पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत रेसिपीमध्ये.